आपल्या पदाचा दुरुपयोग करून मुख्य अधिकारी प्रशांत सरोदेने बेकायदा नाला बांधकाम हाती घेतले आहे. यामुळे ढेकू रोड, पिंपळे रोडवरील रहिवाशांचे जीवन धोक्यात आले आहे. आपल्या मर्जीतील बिल्डरला फायदा व्हावा यासाठी मुंदडाच्या ग्लोबल हायस्कूल समोरील नाला नगर परिषद बांधते आहे. नैसर्गिक पाण्याचे स्रोत वळविताना केंद्र सरकारची परवानगी घ्यावी लागते. या नाल्यासंदर्भात तक्रारी असताना नाल्याच्या काठावर बांधकाम परवानगी देणारा अमोल भामरे, दिगंबर वाघ हे लाखोंचे पाकिटं मोजतात. ढेकू रोड ते गळवाडी रोड जाणारा हा नाला याचे मूळ स्वरूपच बदलून टाकले आहे. या नाल्यावर सुरू असलेली बांधकामे तात्काळ थांबवावीत अशी तक्रार करण्यात आली आहे. नपा माझी रखेली या आविर्भावात वावरणारा सरोदेवर कुणाची मेहरबानी आहे असा प्रश्न विचारला जातोय. बांधकाम नियंत्रण नियमावली गुंडाळून ठेवणारा सरोदे आणि त्याचा पंटर वाघने घातलेला हा नंगा नाचाची तक्रार नगर विकास खात्याकडे करण्यात आली आहे. सर्व कायदे नियम गुंडाळून पैसे खाण्यात मशगूल वाघोबा कुणाच्या जीवावर पोसला जातो आहे? कायदा हा सरोदेच्या खिशात असल्याने आणि पुढारी गप्प बसल्याने शंडांची चलती सुरू आहे.